नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मोची गल्ली शेवगाव येथे काळू कुसळकर व सूरज कुसळकर हे त्यांच्या हस्तकामार्फत एका टपरीमध्ये टीव्ही स्क्रीनवर बिंगो जुगार लोकांकडून पैसे घेऊन खेळत व खेळवीत आहे अशी माहिती पथकाला मिळाल्याने या ठिकाणी छापा टाकून बळीराम भानुदास मोहिते, सोहेल रफीक शेख, मोहसीन सलीम शेख यास ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींकडे बिंगो चालवणाऱ्या मालकाचे नाव विचारले असता त्यांनी गोपाळ कुसळकर व सूरज कुसळकर असल्याचे सांगितले. तसेच बिंगो जुगारासाठी लागणारे आयडी पासवर्ड हे अशफाक शेख, समीर कुरेशी, अफरोज शेख, पांडुरंग कुतरवाडे, सलीम शेख यांच्याकडून घेतले असल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचसक्षम ताब्यातील आरोपींकडून एकूण एक लाख सदोतीस हजार साठ रुपये किमतीत व त्यात L E D T V, C P U, mouse, keyboard, चार मोबाईल व रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हा शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार अशोक लिपणे, बाळासाहेब नागरगोजे, शिवाजी ढाकणे, किशोर शिरसाट यांच्या पथकात समावेश होता. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.